नमस्कार, मी आकाश शेलार, तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत न्यूज बुलेटिनमध्ये स्वागत. डॉक्टर बाबासाहेब Ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त Vanchit Bahujan Aaghadi सोलापूर यांच्या वतीनं सांगता मिरवणुकीतील बांधवांना भोजन व्यवस्था. 14 एप्रिल रोजी पिंपळगाव बसवंत येथे सुमेध भडांगे यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी व कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी स्वाक्षरी मोहीम राबवली. सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे समाज कल्याण आयुक्तालयावर तीव्र आंदोलन. 7,000 कोटींच्या निधीच्या अन्यायाविरोधात उठवला आवाज. सांगलीच्या वेदांत वायंगडेचा देशात डंका. केवळ 19व्या वर्षी एनडीए परीक्षेत देशात 160वा क्रमांक मिळवत मिळवलं मोठं यश. वेदांतचं हे यश तरुणांसाठी प्रेरणादायी. पाण्यासाठी विहिरीत उतरली महिला, जीवघेणी कसरत. नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील बोरीची बारी या गावातील धक्कादायक व्हिडिओ समोर. कुर्ल्यात वंचितच्या इशाऱ्यानंतर नेहरू नगर बीएमसी शाळेत संविधान प्रास्ताविका व महापुरुषांचे फोटो लावण्यात आले. सोलापूर येथे रेल्वे गाडीवर दगडफेक, दगडफेकीत चिमुकलीचा मृत्यू. कॅथलिक ख्रिश्चन धर्मियांचे सर्वात मोठे धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांचं वयाच्या 88व्या वर्षी निधन.